राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज जिल्हा परिषद मतदारसंघ सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे. खासदार विशाल पाटील यांच्या पत्नी सौ. पूजा पाटील यांना या मतदारसंघातून उमेदवारी मिळणार अशी जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. पद्माळे या गावच्या स्थानिक असल्यामुळे त्यांच्या नावाला ग्रामपातळीवरही चांगला पाठिंबा मिळत आहे. या मतदारसंघात कसबे डिग्रज, नांद्रे, पद्माळे आणि मौजे डिग्रज ही चार गावे येतात. गेली कित्येक वर्ष या संपूर्ण भागाने दादा घराण्यावर विश्वास ठेवत सातत्याने साथ दिली आहे. आजवर येथे निवडून आलेले प्रत्येक उमेदवार दादांच्या विचारांचे वारसदार होते. या पार्श्वभूमीवर सौ. पाटील यांचे नाव चर्चेत येणे म्हणजेच दादा घराण्यातील अंतर्गत समीकरणाचे नवे परिणाम स्पष्ट होण्याची नांदी मानली जात आहे. मात्र या साऱ्या घडामोडींमुळे सर्वात अडचणीत येण्याची शक्यता आहे ती भाजप नेत्या जयश्री पाटील यांची. जयश्रीताई पाटील यांनी नुकताच आपला गट भाजपमध्ये सामील केला. त्यांच्यासोबत संग्राम पाटील यांचा देखील प्रवेश झाला असून त्यामुळे भाजपमध्ये नव्या जोमाने मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. यंदा पहिल्यांदाच त्यांच्या पर पक्षप्रवेशानंतर निवडणुका होणार असल्याने भाजप संग्राम पाटील यांना रिंगणात उतरवण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्वसामान्य जनतेपासून ते स्थानिक पुढाऱ्यांपर्यंत अनेकांचे हितसंबंध या निवडणुकीत गुंतलेले असल्यामुळे लढत अत्यंत चुरशीची होणार आहे. कसबे डिग्रज गावात विशाल पाटील यांचे प्रभावशाली सर्कल आहे. बाजार समितीचे संचालक आनंदराव नलवडे यांचे नेतृत्व लाभल्यामुळे राष्ट्रवादी मजबूत स्थितीत आहे. नांद्रेत जयश्रीताई पाटील यांचा आणि त्यांच्या समर्थकांचा दबदबा आहे. त्याचबरोबर भाजपचे नेते पृथ्वीराज पाटील आणि पृथ्वीराज पवार यांचाही प्रभाव प्रस्थापित आहे. मौजे डिग्रजमध्ये देखील राजकीय गणित वेगळेच आहे. भालचंद्र पाटील यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी शरद पवार गट कार्यरत आहे, तर विशाल पाटील यांचा गटही सक्रिय आहे. भाजपचे अस्तित्व देखील काही अंशी जाणवते. या साऱ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे, सौ. पूजा पाटील यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी खासदार विशाल पाटील आणि माजी मंत्री जयंत पाटील यांच्यात समन्वय एकोप्याची गरज भासणार आहे. जर महाविकास आघाडीने एकजुटीने परस्पर विश्वासाने ही लढत लढली तर सौ. पूजा पाटील विजयाची पताका फडकावू शकतात, परंतु जर मतभेद उफाळले आणि आघाडीत अंतर पडले तर दादा घराण्यातील ही निवडणूक अंतर्गत संघर्षात रूपांतरित होण्याची दाट शक्यता आहे.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.